शेतकरी मित्रांनो, आज आपण बघणार आहोत dalimb पिकावर येणारी जी आगरी आहे, ज्याला आपण केन म्हणतात, याविषयी ही का निघते याच्याविषयी आपण माहिती व यावर उपाय. तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, Agri Doctor चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. प्रथमतः आमच्या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर Agri Doctor या चॅनलला आपण सबस्क्राईब करा. तिथे दिसलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करून आमचे नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपण मिळवू शकता. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर आपल्या पिकावर जे काही जास्त आगरी निघत असेल तर ही कशामुळे निघते? जे आपण पाणी देतोय झाडाला, फुटणीचं जे पाणी असतं आपलं, ते पाण्याचं प्रमाण जर आपलं जास्त झालं तर त्यामुळेही आपल्या आगरी जास्त निघते. जेणेकरून आपली जमीन कोणती आहे त्यावर डिपेंड करतं की आपल्याला किती पाणी द्यायचं आहे ते. पण मेन मुद्दा म्हणलं तर आपण पहिलं पाणी दिल्यानंतर एक तीन ते चार दिवसांनी दुसरं पाणी देतो. फुटणीच्या कालावधीमधले हे जे अंतर असते त्याच पद्धतीचं असतं किंवा हां, आणि त्यानंतर तुमच्या जमिनीत जर आपण पाणी पडतं तिथं जर आपल्याला असा मातीचा गोळा तयार होत असला तर आपण पाणी नाही द्यावे. आणि जर ती मातीचा गोळा एकदम वापसा पद्धतीत आलेली असेल तर आपण तिथं पाणी द्यावे. जर पाण्याचं प्रमाण जास्त झालं तर जास्त आपल्या झाडावर आगरी मीन्स केन हे जास्त निघतं. तर त्यावर उपाय म्हणलं तर आपल्याला पहिलं तर कोणत्याही केमिकलच्या फवारणी अगोदर आपण जमत असेल तर आपल्या हाताने ती आगरी पूर्ण काढून घेतली तर अतिउत्तम चांगलं. आणि जर नसलं जमत तर मग आपण त्यावर स्प्रे पण आहे, तर स्प्रे घेतला तरी चालतो. पण जेणेकरून स्प्रेच्या अगोदर जर आपण काढली तर माझ्या हिशोबाने चांगलं असतं. पण जर आता आपला प्लॉट मोठा आहे आणि आपल्याला आवरत नसेल आणि लेबर कॉस्ट ते तर भरपूर आहे, पण ठीक आहे, तर आपण हा स्प्रे घेऊ शकतो, जेणेकरून आपल्या आगरी जे आहे तर शेंडा दबतो तिचा आणि ती वाढ खुटते तिची. ती वाढ खुटल्यामुळं जे काही आपलं स्टोरेज आहे झाडातलं ते गुंडी निघण्यास किंवा आपल्याला कळी निघण्यास मदत करतं. जेणेकरून आगरीतून आपली पूर्ण काय झाडातलं दिलेले ते मायक्रोन्युट्रियंट खत ताकद ही पूर्ण वायाला जाते, कारण आपण नंतर ती काढून फेकणार असतो. तिचा आपला काही संबंध नाही, आपल्याला ती लागत पण नसते, आपल्याला कळीच्या कालावधीमध्ये ती लागत नाही. आपण मग त्यावर जर नाही जम आगरी काढणं जर आपलं लेट होत असेल तर आपण हा मी सांगतो तो एक स्प्रे घेऊन टाकला तरी आपल्या आगरी एक कंट्रोलमध्ये येते. त्यासाठी आपल्याला आगरी गोठण्यासाठी, स्टॉप होण्यासाठी आपण हा स्प्रे घ्यावा, पोटॅशियम मॉलिब्लेट आणि प्लस त्याच्यामध्ये ओमनी प्लस, हे दोन्ही एकत्रित मिश्रण करून आपल्याला झाडावर स्प्रे घ्यायचा आहे. हा स्प्रे घेताना हा आपण पाणी दिल्यानंतर एक वीस दिवसानंतरच ह्याचा स्प्रे घेऊ शकतो, कारण की एक आपली कळीची ती स्टेज असते, ते वीस दिवसानंतर तुम्ही याचा स्प्रे घेतला तर चालतो.
तर आप आणि दुसरं म्हटलं तर आपल्या झाडाचं पाणी नियोजन हे प्रॉपर पद्धतीनं ठेवा. वापसा कंडिशन झाल्यानंतरच आपल्या झाडाला पाणी द्या. जास्तीचं पाणी देणं, जर तुम्ही खता ड्रीपद्वारे आपण काही खत जरी सोडलेलं असलं आणि ओलावा टिकेला असला जमिनीत आणि तुम्ही परत दुसरं पाणी देत असले तर ती ओल आणि दुसरं पाणी हे पहिलंच खत आपलं ओलाव्यामध्ये अटकेलं असतं, जेणेकरून पूर्ण झाडांनी ते घेतलेलं नसतं आणि तुम्ही दुसरं देत आहे म्हणजे पहिलंच झाडाला पोहोचलेलं नसतं आहे खत. त्यामुळं जे झाडाला दिलेलं पाणी हे वाफ वापसा पद्धत झाल्यानंतर, वापसा आल्यानंतरच आपण दुसरं पाणी द्यावे. साधारणतः वापसा जे आहे ते एक तीन चार दिवसात येतो, त्या हिशोबाने जास्तीचं पाणी दिल्यानेच आपली आगरी निघते. आमचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर Agri Doctor या चॅनलला आपण सबस्क्राईब करून ठेवा. आमचे असेच नवीन नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत मिळत जातील. धन्यवाद.